चंद्रपुरातील वेकोलीचा दुर्गापूर क्षेत्रात येणाऱ्या जागेवर आदिवासी गोंड गोवारी समाजाच्या वतीने शहिदांचे स्मारक बनविण्यात आले आहे. मात्र वेकोलीतर्फे वारंवार स्मारक तोडण्याची धमकी वजापत्र देण्यात येत असून शहिदांच्या स्मारकाला हात लावला तर तीव्र आंदोलन करू असा इशारा आदिवासी समाजातर्फे देण्यात आला असून काँग्रेसचे नेते राजू झोडे व गजानन कोहडे यांनी दिला आहे. तसे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे. वेकोलीचा जागेला लागून असलेल्या जागेवर 1994 साली 114 शहिदांचे स्मरणार्थ स्मारक बनविण्यात आले. जिल्ह्याभरातून अनेक आदिवासी बांधव येथे श्रद्धेने पूजा अर्चा करत असून तेथे सर्व सोयी सुविधा उपलब्ध असून कुठल्याही प्रकारचा कोणालाही त्रास नाही. मात्र वेकोलीच्या वतीने वारंवार स्मारक तोडण्याचे पत्र आदिवासी बांधवांना देण्यात येत असून स्मारकाला हात लावण्यास तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन राजू झोडे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी केशव सोनवणे, संदीप सहारे, मनीष ठाकूर, शंकर नेकाटे, सुरेश राऊत, प्रवीण गुरुबेले, विनोद ठाकरे आदी लोकांनी निवेदन दिले.
चंद्रपूर भागात दुर्गापूर जवळ गोंड आदिवासी बांधवांनी ते बांधलेलं आहे हुतात्मा स्मारक. नागपूरच्या शहीदांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या स्मृतीस जागरूक करून गोंडगोवारी समाजाला प्रेरणा मिळाला पाहिजे, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवावा, त्या स्मारकाला स्मारकाकडून प्रेरणा घेऊन त्या दृष्टिकोनातून ते बांधलेला स्मारक वारंवार WCLच्या माध्यमातून गोंडगोवारी आदिवासी बांधवांना पत्र देऊन धमकवण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे आज आम्ही सगळे SDM साहेबांना भेटून गोंडगोवारी आदिवासी समाजाच्या स्मारकाला कुठली हानी न पोचवता ते स्मारक जसं आहे तसंच ठेवून त्या स्मारकाची प्रेरणा गोंडगोवारी समाज घेणार या हेतूने आम्ही आज निवेदन दिलं. जर त्या गोंडगोवारी आदिवासी समाजाच्या प्रेरणास्थानाला कोणी हात लावलं तर आम्ही निश्चित तीव्र आंदोलन करू. WCL प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी.